कांद्याला योग्य भाव नाही, शेतकऱ्याने दोन एकर क्षेत्रात फिरवला रोटावेटर. नंदुरबार जिल्ह्यात कांद्याला योग्य भाव मिळत नसल्याने कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात सापडला असून शेतीसाठी केलेला खर्चही निघणार नसल्याने नंदुरबार तालुक्यातील आसाणे गावाच्या कांदा उत्पादक शेतकरी पंढरी पाटील यांनी आपल्या दोन एकर कांद्याच्या शेतीत रोटावेटर फिरवत शेळ्यांना खाण्यासाठी सोडले. पंढरी पाटील यांनी दोन एकर कांद्यासाठी चाळीस हजार रुपये खर्च केला आहे. मात्र बाजारपेठेत कांद्याला अवघ्या तीन ते चार रुपये कवडीमोल भाव मिळत आहे. या दरामुळे हा कांदा बाजार समितीत विक्रीसाठी घेऊन गेले तर आणखीन पैसे टाकून विकावा लागणार असल्याने नाईलाजाने रोटावेटर फिरवून शेळ्यांना खाण्यासाठी सोडण्यात आले आहेत. शेतकऱ्याच्या पिकाला भाव नसल्यामुळे शेतकऱ्यांनी जगावं का मरावं असा संतप्त प्रश्न शेतकरी राजा उपस्थित करू लागला आहे. त्यामुळे शासनाने शेतकऱ्यांच्या मालाची किंमत योग्य ठरवावी, जेणेकरून शेतकऱ्यांना दोन पैसे हाताशी राहणार. पंढरी पाटील यांनी कांद्याच्या क्षेत्रात रोटावेटर फिरवून रब्बी हंगामासाठी गव्हाची पेरणी करणार आहे. खरीप हंगाम पूर्ण हातातून वाया गेला. आता रब्बी हंगामाच्या पिकांवर शेतकऱ्याची आशा लागली आहे. शासनाने रब्बी हंगामाच्या पिकांना तरी योग्य भाव देऊन शेतकऱ्यांना मजबूत करावं, अशी मागणी आता शेतकरी सरकारसमोर करू लागला आहे.
हं, बोला. आज भारतासारख्या कृषीप्रधान देशात बघा शेतकऱ्याची काय अवस्था आहे. मी दोन एकर क्षेत्रात कांदा लागवड केली होती. त्याला मला जवळजवळ पस्तीस ते चाळीस हजार रुपये खर्च आला. लागवडीचा खर्च, रासायनिक खतं, फवारणी करून मला पस्तीस ते चाळीस हजार रुपये खर्च आला आणि आज माझा माल तयार असूनसुद्धा मला तो काढून मार्केटला घेऊन जाता येत नाही, कारण मार्केटमध्ये कांद्याला तीन ते चार रुपये भाव आहे. माझा कांदा काढून मी जर मार्केटला घेऊन गेलो तर मला अजून वरून पैसे टाकावे लागणार आहेत या या भावामुळे. आज मार्केटमध्ये कापसाला भाव नाही, अ, सोयाबीनला भाव नाही, कांद्याला भाव नाही, मकाला भाव नाही. शेतकऱ्याने जीवन जगावं तर कसं जगावं याच्यावर शासनाने विचार करायला हवा. माझ्या माल तयार असून मला आज त्याच्यात मेंढ्या चाराव्या लागत आहेत. आता नंतर मला अ, रो- रोटा मारून याच्यात गहू पेरणी करायची. गव्हाचं बी बघा, आज मार्केटमध्ये शेतकऱ्याच्या गव्हाला अठराशे ते दोन हजार रुपये क्विंटल भाव आहे आणि आज आम्ही गव्हाची बॅग पेरा पेरणीसाठी आणतोय चाळीस किलोची बॅग, तर ती पस्तीसशे रुपयाला मिळते. मग नेमकं शेतकऱ्यांनी जीवन जगावं कसं?